कशाला दुःख देतोस या कोरोनामुळे तुझ्या परिवाराला?
तुझ्या एका चुकीच्या वागण्यामुळे कशाला आपल्या परिवाराचा जीव धोक्यात घालतोयस?
ज्यांनी तुला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, तुला वाढवलं, त्या आई बाबाला का दुःख देतोस?
चांगलं वाईट मनात ठेवून तुला वाचवलं.
त्या तुझ्या बहिणीला कशाला दुःख देतोस?
ज्याला तुझा आधार आहे, ज्याला तुझी साथ हवी आहे, त्या भावाला कशाला दुःख देतोस?
कशाला दुःख देतोस त्या मित्रांना ज्यांनी तुझी संकटांच्या काळात सुद्धा मदत केली आहे?
स्वतःचा जीव तिने तुझ्यावर सर्वस्व झोकून दिलाय, त्या स्वतःच्या बायकोला कशाला दुःख देतात?
पप्पा पप्पा उद्या येताना मला एक चॉकलेट आणा हं, असं म्हणणाऱ्या तुझ्या मुलांना का दुःख देतोस?
तुझ्या फिरण्यामुळे सरकारी नियमांची पायमल्ली करून तुझ्या आजूबाजूच्या लोकांना कशाला दुःख देतोस?
आपल्या परिवाराची चिंता न करता समाजाची ते सेवा करणाऱ्या पोलिसांना, डॉक्टर्सला, नर्सला, मेडिकलला कशाला दुःख देतात?
तुमच्या एका चुकीमुळे जर सर्वांना दुःख होणार असेल तर ती चूक न केलेलीच बरी. Stay at home.